नमस्कार, Shree Swami Samarth. आज मी पुरणपोळी बनवत आहे. तर इथं मी पाव किलो डाळ घेतलेली आहे आणि कुकरमध्ये अर्धा लिटर इतकं पाणी ठेवून गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर इथं पाव किलो डाळीला थोडंसं तेल लावून साईडला ठेवून देत आहे आणि पाणी आपलं उकळलं की मग डाळ त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं पुरणपोळीचा व्हिडिओ मी तुम्हाला जसं बनवलेले आहे पुरणपोळी तसं संपूर्ण दाखवणार आहे. तर इथं आपलं पाणी छान उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही तेल लावलेली डाळ मिक्स करून घेते आणि आता छान मिक्स करून घेतली की झाकण लावून चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथं आता पाणी उकळलं, झाकण लावलं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि मैदा घेतलेला आहे एक वाटी. तर इकडं आपली डाळ शिजलेली आहे. इथं आता मैदा मिक्स करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हळदही हाफ टीस्पून घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेत आहे. तर इथं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता वरून थोडंसं तेल लावून एक दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून देत आहे. तर इथं आता मी थोडंसं तेल लावलेलं आहे पिठाला आणि आता हे पीठ एका दुसऱ्या भांड्यात काढून दहा मिनटासाठी छान मुरून द्यायचं आहे, म्हणजे पोळ्या आपल्या छान मऊ आणि लुसलुशीत होतात. तर इथे बघा पीठ मी झाकून ठेवलेलं आहे, डाळ ही आपली छान शिजलेली आहे. तर आता आमटीची तयारी करायची आहे. तर मी पाणी ठेवलेलं आहे इकडं गरम करण्यासाठी आणि आता पाणी छान गरम झालं की त्याच्यात मिक्स करून डाळ आपली चाळणीच्या साहाय्याने पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे पाणी काढून घेतलं येळवणी की ते साईडला ठेवून याच्यामध्ये आता मी गूळ मिक्स करून घेणार आहे. तर हे पाणी झाकून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यातली थोडीशी डाळ मी आमटीसाठी साईडला वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता पाव किलो डाळीसाठी मी इथं थोडासा गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी, आणि छान गरम करून घेतलेला आहे. तर डाळ आपली गुळामध्ये शिजवून झालेली आहे. आता चाळणीच्या साहाय्याने पुरण करून घेत आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच विलायची पूड मिक्स केलेली आहे आणि आता एका पेल्याच्या साहाय्याने पुरण बनवत आहे. तर पुरण गरम आहे त्यामुळे पेल्याला चिकटत आहे, पण तरीही पटकन झालं. तर पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता इथं पोळ्या बनवण्यासाठी पीठही छान मुरलेलं होतं, तर तवा गरम करण्यासाठी ठेवून दिलेला. आणि आता इथे पाहू शकता की आता हे गोल गोल पिठाचे गोळे करून त्याच्यामध्ये पुरण भरून तुम्हाला जेवढं पाहिजे ते तेवढं भरू शकता. एकही पोळी फुटणार नाही याची गॅरंटी आहे. आणि आता हे छान गोळे बनवून तयार झाले की पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथं मी आता पोळ्या लाटून तुम्हाला दाखवते. तर जेवढी पातळ होईल एवढी पोळी मी लाटून घेतलेली आहे. तर तवा तवा आपला छान गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून पोळी भाजण्यासाठी टाकून दिली. तर थोडंसं कच्ची राहील तेव्हाच उलटी करून घ्यायची आहे. तर पोळी आपली भाजलेली आहे, तुम्हाला दाखवत आहे मी. आता दोन्ही साईडने तेल लावून पोळी भाजून घेत आहे आणि दुसरा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता पोळी आपली कशी फुगलेली आहे ते. तर छान अशा मऊ लुसलुशीत पुरणाच्या पोळ्या मी बनवल्या. तर मला तीस ते चाळीस मिनटं लागली हे दोन्ही बनवायसाठी, आमटी आणि पुरणपोळी. तर पाहू शकता पोळ्या किती छान दिसत आहेत आणि पोळी तुम्हाला दुसरीही दाखवते मी कशा फुगून येत आहेत त्या. तर इथं अशा पोळ्या मी बनवून घेतलेल्या नागपंचमीसाठी. तर आता हे तेल लावून झालं, अशाच पोळ्या मी सर्व लाटून घेतलेल्या आहेत आणि आमटीसाठी तयारी केलेली आहे. तर अजूनही तुम्हाला आणखी एक दोन पोळी मी दाखवत आहे कशी फुगत आहे आपली पोळी, कारण मी पाठीमागे पण पोळ्या केलेल्या, तर तुम्हाला अशी संपूर्ण रेसिपी मी दाखवली नव्हती कधी. तर म्हटलं चला माझ्या ज्या कोणी मैत्रिणी असतील त्या माझा व्हिडिओ पाहतात त्यांनाही माहीत असावं की पुरणपोळ्या कशा बनवाव्या ते, ज्या नवीन असतील त्यांनाही माहिती पडेल. तर इथं आपल्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण करणार आहोत आमटीची तयारी. तर आता इथे सग संपूर्ण पोळ्या करून घेतल्या आणि पाहू शकता हे पुरणपोळी. तर आता ह्या संपूर्ण पुरणपोळ्या झालेल्या आहेत आपल्या इथे आणि आता आपण करणार आहोत आमटीची तयारी.
तर इथे छान खरपूस अशा पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत, मी तुम्हाला गरम पोळ्या असल्यामुळे मी पकडू शकले नाही. तर इथे पहा किती मऊ आणि लुसलुशीत पोळ्या झालेल्या आहेत. तर आता इथे आमटीसाठी लागणारं साहित्य लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, खोबऱ्याचा किस आणि जिरे घेतलेले आहे. तर आता याचं वाटण बनवून घेत घेतलेलं आहे. पाहू शकता वाटण जास्त बारीक नाही केलं मी, थोडं भरडच आमटीमध्ये खूप छान लागतं. तर इथं आता जे आपण पाणी काढलं होतं डाळीचं त्याच्यामध्ये मी डाळही ठेवली होती, ती बारीक करून घेतली चमच्यानं आणि आता ती मिक्स करून त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की मी लसूण चार पाच पाकळ्या बारीक चेचून घेतल्या होत्या त्या घातल्या. नंतर कढीपत्ताची फोडणी अशी तयार केली आणि वाटून घेतलेलं मिश्रण मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर मिश्रण छान परतून घेतलं. आता हाफ टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट, एक टीस्पून गरम मसाला आणि एक चम्मच कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ हे सर्व आता छान परतून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात जो मसाला राहिला त्याच्यातच पाणी घालून हे पाणी त्या मिश्रणमध्ये मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला आपला शिजू द्यायचा आहे. तेव्हा तर कटाची आमटी छान बनते. तर इथे पाहू शकता मी आता झाकण देऊन ठेवलेलं आहे. तर आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि कलरही खूप सुंदर दिसत आहे. तर आता हे डाळीचं काढलेलं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. ते पाहू शकता आपलं आमटी. तर आपल्या आमटीला छान उकळा आला आहे, कटही छान सुटलेला आहे. तर ही अशी होती माझी.